हलवा, ही सुरमई आहे मोठी. तिकडे खापरी पापलेट आहेत, तिकडे व्हाईट.
दादाचा मुलगा आहे हो.
प्रियांश ना, लय मस्ती करू बाबा, दिसतं तेव्हा नका जाऊ.
रियांश. तर चला तर काय, आपण आलेलो आपल्या गाडीच्या इथं हंगर जंक्शन आणि ऑर्डर केले दादाने एक शोरमा, दोन शोरमा. चला तर काय, कसे आहात तुम्ही? आयोग सर्व माहीत असतील. तर सकाळचे वाजलेत 9, 9:30 वाजलेत आणि आम्ही कॉलेजवरून निघालो, म्हणजे पेपर वगैरे झाला.
मी ना यांची मारा सबस्क्रायबर
आज पण मस्त गेला पेपर. यांनी लिहिले का पेपर? नाही तुम्ही
नाही लिहिला, आज नाही लिहिला.
हो, आम्ही नाही लिहिले पेपर. कमीत कमी
भाई आपले खोले गावातलाच आहे भाई.
25 मार्क तरी भेटतील आपल्याला आरामात.
तुम्ही
भाई यो हुशार, याला मी कवा बी बघता आवरा पेपर लिहितो ना रोज रोज.
बरोबर आहे भाई, जेवढे येते तेवढे लिहायचे असतात.
याची इकडे मना मना मागून टेन्शन येते याची इकडे. बाबा यो वेगळं विचार करतो ना, मी बसलेला असता मुलगा.
तर सकाळी सकाळी आपण घेतले चाय. आपला भाईचा एक इथंच येतो आम्ही, म्हणजे नेहमी 9 वाजले, 9, 9:30ला आपला पेपर सुटला तर इथंच येतो नेहमी. आणि तो आपल्या कॉलेजच्या सामने आहे गार्डन, म्हणजे इथून 2 मिनिटावर गेलो तर आपला गार्डन आहे. तर राज आहे आणि त्याच्या दररोज दररोज काय गार्डनमध्ये जाऊन जाऊन पण कटायला येतं.
बघू जाऊ गार्डन मध्ये येतात सिंडाला जरा बारा वाजता.
तुम्हाला दाखवू तरी का माझ्यात नाही समजत, पण बघू आजच्या ब्लॉगमध्ये मजा असा काहीतरी दाखवतो. तर चला गाईज, आपण निघालो चाय पिऊ. आता पोरांचा चाललेला गार्डनला, पण गार्डनला पण नाही चाललो आता, चाललं आपण मॅगडीला, कारण भूक पण लागले. आता जाऊ मॅगडीला. राज आणि रुद्र पुढं, आम्ही दोघे म्हणजे स्कूटीवर आहो. आता पोचते दोघं तिथं. आता पोचू जवळच स्टेशनच्या इथे मॅगडी पोचू आणि मग भेटू लगेच ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, फायनली आलो आपण मॅगडीला आणि बघू आता काय ऑर्डर करतील. राज स्नॅप करण्यामध्ये बिझी आहे. तुझा रे, तुझा काय बघू हे काय ऑर्डर करतील. बस घेऊ आपण ब्लॉगमध्ये. आली आपली ऑर्डर. ऑर्डरमध्ये बघा भाईने इतकी ऑर्डर केली एकट्याने का सगळ्यांचा बघतच झाले सगळं. हे झाला आपला राज झाला. आता हे खाऊ आणि जाऊ कुठेतरी, म्हणजे आता जाऊ घरी पण जायचा होता आणि क्लास पण आहे. क्लास नाही तर मच्छीवर जाऊ, म्हणजे बंट्याजवळ जरासा बसू. कॉलेजवरून डायरेक्ट सीधा दुकानावर आलो मच्छीच्या. हे बघा ही मच्छी आहे. इथं आपला भाऊ पण आहे. मच्छी बघा, ही कोलबी, मला नाव पण नाही माहित. येऊ काय बंटी?
पोचे आहेत, कोलबी आहे, ही लाल कोलबी आहे, त्या साईडला वाव आहे, हलवा आहे, ही सुरमई आहे मोठी. तिकडे खापरी पापलेट आहेत, तिकडे व्हाईट पापलेट आहेत, तिकडे छोट्या साईजच्या सुरमई आहेत. ती बघा, ती लय मोठी दिसते ना, ती खूप मोठी सुरमई आहे. वापसच्या साईडला बोंबील आहेत, त्या साईडला लाल बोंबील आहेत, ते व्हाईट बोंबील आहेत. काही लोकांना व्हाईट आवडतात तर काही लोकांना लाल आवडतात, म्हणून आम्ही दोन्ही प्रकारचे बोंबील ठेवलेले तिथं. या साईडला आपली वावीची गाबोली आहे, गाबोली एकदम फ्रेश आहे.
और
ही आई चौथीच आणतं गाबोली, कारण की या वावीमध्ये एवढी गाबोली वगैरे नसते आणि ते तिकडेच गाबोली वगैरे काढून ठेवतात, म्हणून आई चौथीच घेऊन येते गाबोली.
दादाचा मुलगा आहे हो.
प्रियांश ना लय मस्ती करू बाबा, दिसतं तेव्हा नका जाऊ, लय मस्ती करत.
रियांश.
बोल आता काहीतरी बोल. हे तो लगेच इकडे फेकू का तिकडे फेकू असंच चालू.
गाईज जस्ट आलो घरी दुकानावरून, तर जाम भूक लागलेली आहे, आता खाऊ. आणि हे बघा कसे आहेत हे अजून इथं हे जे पिल्ले आहेत. चला तर गाईज वाजले 5. I hope तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. माझा आता जस्ट नाश्ता वगैरे चाय वगैरे पिलाय आणि आपण चाललोय गावात थोडं दुकानात, कारण थोडंसं काम आहे तो राहिलेला तो करतोय. जाऊ चला गाईज दुकानावरून निघालो. टाइमपास करायला पण काय नव्हता, माझ्या ब्लॉग पण आपला अर्धा झालेला दुकानामध्ये गेला. आता आपण आलोय इथे पलावामध्ये. तर इथे म्हणजे कधी पण आहे, म्हणजे काय दिवाळी म्हणजे असं आता येईल दिवाळी म्हणून अशा लाइटिंग नाही, आता पहिलेपासूनच म्हणजे इथे सर्व लाइटिंग आहे बघा. एक्सपिरिया मॉलच्या इथे आलं म्हणजे आता जाऊ मॉलमध्ये, तर म्हणजे कधी पण आहे म्हणजे इतका भारी असतो ना लाइटिंग वगैरे, हे बिल्डिंग झाल्या कधी पण आहे म्हणजे असं लाइटिंग म्हणजे इकडे सर्व डेकोरेशनच असतं सिटीमध्ये. बघा एक्सपिरिया मॉल. आता जाऊ आतमध्ये बघू कसं काय. फायनल आपण मॉलमध्ये फक्त हेच बघा, हे डेकोरेशनच किती भारी आहे. आणि एक मिनिटात मला लगेच दाखवतो तुम्हाला डेकोरेशन कशाचा काय कशा म्हणजे वाटतं दिवाळीच्याच पाहिजे बघा. किती भारी केले ट्री आणि फुलांचे पाकळ्यात कसला केले भाई. तर काय आलो आपण मिस्टर डीवायला. बाईला काहीतरी घ्यायचा होता,
बॅग घ्यायची होती, अजून काहीतरी बघू आपण भेटला तर.
त्याला बॅग घ्यायची आहे. ह्यो किती अभ्यास करायला बघू. तर जाऊ आपण डीवायला. ते बॅग आहे, बॅगचा सेक्शन बघायला लागेल तुला. तो कवरा काही पण teddy bear bag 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 bag.
थांब जरा, होल्ड.
तर सामान म्हणजे ट्रे वगैरे आहे तिथं. अजून इथं पण काय काय तुम्हाला लगेच दाखवतो. हा ते बघ फायनली भेटल्या बॅग आपल्या. याला घ्यायचं होतं बॅग. कुठची बघतो बघू, कुठची द्यात, कुठची म्हणजे बॅग
बघू थांब.
यांच्या चॉईस खाल्ली बघतोय आता बॅग याला कुठची आवडते ती.
ही ब्लॅकवाली बघ, चैन वगैरे खोलून बघ ना, तुला आवडली तर घे. कॉलेजसाठी पाहिजे का?
हो, कॉलेज.
म्हणजे ना ती पण मस्त बघ ब्लॅकवाली. काय करतं बघ, अच्छे घ्यायची का?
घेऊ घेऊ चल.
हा घे चल कारती. भाईला लागतं बॅग, घेतली बॅगचं. बॅग वगैरे झालं घेऊन. आता हा किड्स सेक्शन आहे. आता इथं बॅडमिंटन, तो टेडी बिअर जाम काय पण. आता असं दाखवतो तुम्हाला पुढे भारी बघा टेडी बिअर. तो झाला, हा झाला. टेडी बिअर, टेडी बिअर लहान मुलांसाठी खेळायसाठी इतके वस्तू भारी भारी आहेत. हा घ्यायचा चालले प्लॅन, पण जाम महाग आहे, 400-500ला. हे डायनासॉर म्हणजे जाम काय पण आहे, म्हणजे ते पाहिजे ते, म्हणजे डीमार्ट सारखाच आहे. इथे काय नाही असं. आता बघू इथं दुसऱ्या अजून पण एक आहे, तिथे पण जाम काय पण भेटतो, पण दाखवू तुम्हाला. चला गाईज, आलो डिकॅटलॉनला. आता म्हणजे जाम काय पण, म्हणजे खेळाचा पण आहे, टोपी आहे, इतका काय पण नको तुम्हाला दाखवतो. चला पुढे ब्लॉगमध्ये राहा फक्त कंटिन्यू, तुम्हाला सर्व दाखवतो. डिकॅटलॉन इकडे स्विमिंगचं सेक्शन आहे, इकडे जॅकेट्स, इकडे कपडे आहेत, इकडे खास पण नाही. डायरेक्ट जाऊ त्या इथं फुटबॉलच्या इथं, तर बघू काय आवडलं तर घेऊ. हा बघा या बॅटी खेळता तर येत नाही, पण आले आम्ही बॅट बॉल खेळायला. तर इथं खेळू बॅट. हा बॉल एक तर टाइमपास करायला म्हणजे बरं आहे. हे झाला, इथं बास्केटबॉल आहे, इथे स्पोर्ट्स शू आणि इथे जर्सी वगैरे आहेत आणि ट्रॅक पॅन्ट, बॅटी आणि पूर्ण हा किट सेक्शन आहे. घरी माझ्या आम्हीच घेतो इथे. आम्ही काय घेतलं तर घेतलं, नाही तर नाही घेतलं तरी पण आम्ही इथे म्हणजे खेळायला येतो. म्हणजे असं हे बघा, आलो पण नाही तर चालू केलं खेळायचा, नुसता खेळायचा. म्हणजे इथे होईल तितकं टाइमपास करायचा, म्हणजे इथून काहीतरी घ्यायचा, इथेच खेळायचा, म्हणजे इथं टाइमपास करायचा, म्हणजे होईल तितकं इथे टाइमपास करायचा, फक्त मजा करायची इथे एक्सपेरिया मॉलमध्ये. हां, आता ह्यो काढील बॅट आणि इथे खेळू आम्ही बॅट बॉल.
बॅट काढा.
मजा इथे वेगळी येते, दाखवतो.
पहिला इथं मजा येते खेळायला. एक्सपेरियामध्ये हीच मजा येते म्हणजे खेळायला. काय पण असं मोठा. चला काय, आलो झुडिओमध्ये, तिथं पण खूप मजा मस्त केली. आता बघू कपडे कोणता आवडला तर बघू. इथे सगळे जगमगीच आहेत. आपण पण माझ्या साईजचं कपडेच नाही इथं. तर बघू कोण ओव्हर साईज आहे त्याचा. तो पण मस्त. तर पॅन्टी आहेत. हा, हे टी शर्ट भारी, 499. तर काय हा घेतले, म्हणजे हा जरा बरा वाटला. बघू कसा दिसतो तरी, भारी दिसतं. घ्यायचा चालले विचार. तर चला काय, आपण एक्सपिरियन्स खूप टाइम स्पेंड केला आणि मला इथे ब्लॉग काढतो नाही, कारण आपण गाडी चालवतो एका साईडला आणि एका साईडला ब्लॉग काढतोय. तर इकडे बघा, फक्त व्ह्यू बघा इथला एक्सपिरियन्स. म्हणजे कधी पण आहे, म्हणजे इतकी लाइटिंग डेकोरेशन असतोच. काय सण असो की का काहीच नसो, सण असलं तर अजून मजा येते. म्हणजे ते जाम काय पण होतं, म्हणजे आतमध्ये खूप हे होतं, म्हणजे कधी कधी हा हा डेकोरेशन लाइटिंग तर कधी पण आहे तुम्ही. हे बघा, अजून पुढे तर बघा, मला ब्लॉग नाही काढता तरी पण काढता. हे बघा, इतक्या लाइटिंग आहे तिथे. आणि हा तर बघा कसला एंट्री इतकी भारी आहे. चला काय, एक्सपिरियन्सवरून घरी पण नाही बोलतो, आला भाईचा कॉल, बोलतो चल जाऊ कुठेतरी. तर मी बोललो चल अंगार जंक्शनला जाऊ लोढामध्ये. सकाळी पण बर्गर खाला मॅगडीला, मॅगडीला बोलता बर्गर किंगला. आता पण म्हणजे घरी गेलो पण जेवलोच नाही. आता बघू अंगार जंक्शनला काहीतरी ऑर्डर करू, जाऊ आपण. तर चला तर काय, आपण आलेलो आपल्या गाडीच्या इथं अंगार जंक्शन आणि ऑर्डर केले दादाने एक शोरमा, दोन शोरमा आणि चिकन पेरी पेरी मोमोज आणि फ्राईड तर घेतले. आणि आपण इथं देतो नेहमी, एक नंबर लागते आणि हिची चटणीच भारी लागते मेनवर. तर घेऊ आणि खाऊ आणि लगेच ब्लॉग आपला कंटिन्यू करू. तर चला गाईज, जाम काय खाला, जाम ऑर्डर केलेली. आता घरी जाऊन थोड्या शेवया ऐकेन, कारण आज पूर्ण दिवस झाला आज काय खाला नाही, म्हणजे घरचा काय खाला नाही, नुसतं 2-3 दिवस झाले बाहेरचाच खातोय. आणि जाम ऑर्डर केली, आता जाऊ आपण घरी. आणि कोणाला हा ब्लॉग, आपण हा ब्लॉग पण आता सेंड करतो, कोणाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्कीच विसरू नका.